नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत. सर्वात आधी तर तुम्हा सर्व प्रेक्षकांचे आभार, कारण लाखोच्या संख्येने तुम्ही आमची ही सिरीज बघताय. बघा, ज्या व्यक्तीला पंतप्रधानांनी 15 तारखेला म्हणजे 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरती बोलवलं, त्या तरुण मुलापासून ते चितळ्यांपर्यंत अनेक उद्योगपती आमच्या ह्या मालिकेतनं तुमच्या भेटीशी येत आहेत. आणि मला आनंद आहे की महाराष्ट्रातले धोरणकर्ते स्पेशली देवेंद्र फडणवीस हे सिरीज बघतात, त्याबरोबर राज्याचे उद्योगमंत्री ही सिरीज बघतायत आणि महाराष्ट्र राज्यातले वेगवेगळे उद्योगपती असं म्हणतायत की आमच्या अडचणी पण तुमच्यासमोर आम्ही मांडतो. ज्यावेळेला मेक इन इंडियाबद्दल पंतप्रधान बोलतात त्यावेळेला आपला थोडासा गैरसमज असा होतो की मेक इन इंडिया म्हणजे भारतामध्ये प्रोडक्शन. माझ्यामते ते असेंबल आहे, जसं ॲपलचं आहे. आता ॲपलनी ज्या ज्या फोनवरून मी तुमच्याशी आता संवाद साधतो आहे 15 Pro Max, तर अशा पद्धतीचे सगळे फोन हे भारतामध्ये बनवायला सुरुवात केली आणि आता आपण एक ॲपल फोन एक्सपोर्ट करण्यामध्ये जगातल्या पहिल्या काही महत्त्वाच्या लिडिंग देशामध्ये आहोत. आणि अशा वेळेला आपल्या इचलकरंजीचे असलेले श्री बोरा माझ्यासोबत आहेत. त्यांनी मला सांगितलं की त्यांचं 12वीपर्यंत शिक्षण मराठी माध्यमामध्ये झालं आहे, ते उत्तम वक्ते आहेत आणि त्यांचा व्यवसाय फक्त 7,000 कोटी रुपयाचा. <laughs> किती किती वर्षातला आहे बोरा साहेब? एक तर तुमचं पूर्ण नाव सांगा जरा.
Yes, my name is Prashant Bora आणि मी फर्स्ट जनरेशन आंत्रप्रिनर आहे. 2004मध्ये मी बिझनेस फील्डमध्ये आलो आणि 2004मध्ये आणि 2004 ते 2013-14 भरपूर स्ट्रगल करायला लागलं, भरपूर ups and downs and challenges face करायला लागले.
2004.
आणि लास्ट 10 वर्षामध्ये आमची ग्रोथ ट्रिमेंडस झाली. Let's say 2014-15मध्ये आम्ही वर्षाला 300-400 करोड रुपये टर्नओव्हर करत होतो. त्याच्यापासून आम्ही ऑलमोस्ट आता 7,000 करोड रुपयाचा टर्नओव्हर मागच्या वर्षी केला.
आणि काय करता तुम्ही एक्सपोर्ट?
आणि आम्ही basically as a group various ॲक्टिव्हिटीजमध्ये आहे. आम्ही मर्चंट एक्सपोर्ट्स म्हणून एक ॲक्टिव्हिटी असते की ज्याच्यामध्ये जसं लोकल ट्रेडिंग होतं की पुण्यातला माल कधी बँगलोरला विकला जातो किंवा बँगलोरमधला माल कधी अहमदाबादला जातो, अहमदाबाद मार्केटमधला माल कधी जयपूरला जातो अँड व्हाईस वर्सा. तसंच जी काही इंडियामध्ये एक्सेस इन्व्हेंटरी असते ती इन्व्हेंटरी आम्ही ऑल ओव्हर the world 50पेक्षा जास्त देशांमध्ये आमचं चॅनल आहे.
एक्सेस इन्व्हेंटरीमध्ये मी काही येऊ शकतो, जसे की
एक्सेस इन्व्हेंटरीमध्ये काही येऊ शकतं, जसे तुमचे आयफोन्स येऊ शकतात की आयफोन 16 जेव्हा लॉन्च झाला तेव्हा जर आयफोन 15ची भरपूर जास्त इन्व्हेंटरी होती डिस्ट्रीब्युशन चॅनलमध्ये आणि त्यांना ती लिक्विडेट करायची होती, तर ती तशा प्रकारची इन्व्हेंटरी आम्ही उचलतो आणि ती वेगवेगळ्या देशांमध्ये नेऊन विकतो.
ओके.
तर मर्चंट एक्सपोर्ट्स ह्या कॅटेगरीमध्ये आम्ही मागच्या 6 वर्षापासून नंबर 1 प्लेअर आहे इंडियामध्ये.
म्हणजे हाच तुमचा USP आहे की जी इन्व्हेंटरी आहे ती तुम्ही वेगवेगळ्या देशांना विकता.
हां, वेगवेगळ्या देशांमध्ये आम्ही सप्लाय करतो.
पण हे मग हे इन्व्हेंटरी आयडेंटिफाय कशी करता?
ही बेसिकली भरपूर असे B2B portals आहेत, प्लॅटफॉर्म्स आहेत की आम्ही कॉन्फरन्सेसला जातो, वेगवेगळ्या इव्हेंट्सला जातो, तिथे हजारो लोक येतात all over the world, right from let's say Jamaican islands पासून, मेक्सिकोपासून, अर्जेंटिनापासून तुम्हाला सौदी अरेबिया, Nigeria, Ethiopia, वेगवेगळ्या देशांमधले लोक तिथे येतात आणि आम्हाला माहिती असतं की कुठल्या देशांमध्ये कुठल्या प्रोडक्टची रिक्वायरमेंट आहे आणि तिथे सप्लाय व्यवस्थित होऊ शकत नाही आहे.
नवीन प्रोडक्ट लॉन्च झाला की? okay ओके. काय गरज आहे?
कुठलीही कंपनी आजच्या डेटमध्ये जेवढे देश आहेत, समजा 195 देश आहेत आपण म्हणू, तर 195 देशांमध्ये प्रत्येक देशामध्ये त्यांचं डिस्ट्रीब्युशन चॅनल तेवढं स्ट्रॉंग नाही आहे.
नाही आहे.
पहिला तर नाहीच आहे 195 देशांमध्ये. पण समजा कदाचित सॅमसंग आणि ॲपल ह्या अशा कंपन्या आहेत की ज्यांचं official channel most of the देशांमध्ये आहे. पण मोबाईल फोन एक असा आयटम आहे की ज्याचे सप्लाय डिमांड जी आहे ती कुणी प्रेडिक्ट करू नाही शकत. फॉर एक्झाम्पल, इंडियामध्ये 140 करोड लोक राहतात आणि महिन्याला जवळजवळ 1.5 ते 1.75 करोड मोबाईल विकले जातात. तर वर्षाला जवळजवळ 20 ते 22 करोड मोबाईल फोन्स विकले जातात. तर एक आयफोन 15 प्रो मॅक्स कुठल्या कलरचा व्हेरियंट, काय किती जीबीचा व्हेरियंट, म्हणजे 256 जीबी रॉमचा पाहिजे का 512 जीबी रॉमचा पाहिजे का 1 TB रॉमचा पाहिजे, ते किती विकले जातील हे तुम्ही कितीही पैसे खर्च केले आणि रिसर्च केला तर ते प्रोजेक्शन तुमचे करेक्ट येऊ नाही शकत.
राईट.
त्यामुळं either you have excess inventory or you have there is higher demand there in the market and this is how this business functions. आणि हे मेक इन इंडिया प्रोग्राममुळे इंडियामधल्या प्रोडक्ट्सच्या प्राइसेस ह्या आजच्या डेटला ॲट पार आहेत विथ the world market आणि ते ॲट पार असल्यामुळे आजच्या डेटला आपला इंडियातून मर्चंट एक्सपोर्ट्स होतोय. जर 2018-19मध्ये मर्चंट एक्सपोर्ट्स इंडियातून हार्डली 3,000 करोड व्हायचा वर्षाला, व्हेरॅज मागच्या वर्षी फक्त बोरा मल्टीकॉर्पनीच 4,500 करोडचा मर्चंट एक्सपोर्ट्स केला आहे.
वाव.
आणि आमचा ओव्हरऑल बिझनेस जो आहे तो other than merchant exports, we are into distribution, we are into e-commerce business, we are also into B2B local trading.
Okay.
So all these businesses put together, we have done 7,000 crores last year.
Correct. तर ज्यांना माहिती आहे त्यांना सोडून इन्व्हेंटरीज म्हणजे शिल्लक राहिलेली अशी गोष्ट की जी कुठेतरी विकायची आहे आणि प्रशांतनी ते आयडेंटिफाय करून जगातल्या किती देशामध्ये प्रशांत तुम्ही विकता?
आमचे कस्टमर्स तर तसे बघितले तर 100पेक्षा जास्त देशांमध्ये आहेत.
Right.
Yeah. So there are various hubs there in the world when it comes to international trading. The biggest hubs in the world are Hong Kong, Singapore, Dubai, Amsterdam in Europe, and then Miami, because Miami is a gateway to Latin American markets. Latin अमेरिकामध्येही भरपूर इन्व्हेंटरी जाते, कारण प्रत्येक लॅटिन अमेरिकन देशामध्ये फार स्ट्रॉंग नेटवर्क नाही आहे कंपन्यांचं, म्हणून तिथे ती इन्व्हेंटरी कमी असते की त्यांना वाटतं की अरे, हा प्रोडक्ट जो आहे तो 5,000 विकले जातील मेक्सिकोमध्ये, तर ते 5,000च टाकतात, पण तिथं 15,000 पीसची रिक्वायरमेंट आहे.
Right.
मग ती 10,000ची रिक्वायरमेंट लोकांना तर फोन पाहिजे ना, ती कशी फुलफिल होणार? तर ते आमच्यासारख्या ज्या कंपनी आहेत, अशा 10,000पेक्षा जास्त ट्रेडिंग कंपनीज आहेत अक्रॉस the globe.
There are companies there in Dubai, in Hong Kong, which are doing close to 20,000 crores a year turnover, whereas we are just doing 5,000 crores in the international market.
आणि पोटेन्शियल जर विचारलं तर तरुण जे बघतायत तुमच्याकडे?
पोटेन्शियल बघा, बिझनेस जो आहे तो रोज तुम्हाला काही ना काही नवीन उडकत राहायला लागेल. आम्ही हमेशा म्हणतो की बिझनेस म्हणजे काय की तुम्ही कुठल्याही देशात जाता तर तुम्हाला ट्रेंड्स तिथे ऑब्झर्व करायला लागतील, कुठल्याही बिझनेसमधल्या ट्रेंड्स तुम्हाला ऑब्झर्व करायला लागतील.
ओके.
समजा उद्या कुठला तरी AIचा एक प्रोडक्ट अमेरिकेत लॉन्च झाला तर तो प्रोडक्ट कदाचित 3 महिन्यानंतर जपानमध्ये लॉन्च होतो किंवा अमेरिकेत आणि जपानला एका टाइमलाच लॉन्च होतो.
सायमल्टेनियसला हो.
पण त्याच्यानंतर मग तो कोरियाला जातो, तैवानला जातो, मग त्याच्यानंतर तो थायलंडला जातो, मग इंडियाला येतो. तर हे ट्रेंड्स तुम्हाला ऑब्झर्व करत राहायला लागेल आणि तुम्हाला रोज काम करत राहायला लागेल तरच तुमचं बिझनेस सस्टेनेबल राहू शकतो.
पण हे ट्रेंड ऑब्झर्व करणं हे इतकं सोपं नाही ना. तुम्हाला एक तर ग्लोबल कनेक्ट लागेल.
नाही, तर ग्लोबल कनेक्ट फार सोपं झालंय आता.
Okay.
See, now because of internet you are connected to almost all the countries in the world.
okay.
As I told you, there are B2B platforms there. For example, GSM Exchange म्हणून एक B2B platform आहे, मोबाईल फोन्स आणि कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स. तुम्ही गुगल करून बघू शकता gsmexchange.com. तर ते वर्षातून 3 एक्झिबिशन्स त्यांचे घेतात.
घेतात. ओके.
ते दुबईला एक्झिबिशन असतो, तिथे आम्ही एक्झिबिट करतो. ह्या वर्षी आम्ही मायामीमध्ये पुढच्या महिन्यात सप्टेंबर 2 ते सप्टेंबर 5 त्यांचं एक्झिबिशन आहे, तिथेही आम्ही एक्झिबिट करतो फॉर the first time. आणि बार्सिलोनालाही त्यांचं एक मोठं एक्झिबिशन वर्षातून असतं की जिथे कमीत कमी 5,000 लोक हा प्रकारचा बिझनेस करणारे येतात. And you can always be in touch with them through WhatsApp, through various apps that are available. तर एवढं डिफिकल्ट नाही आहे, पण सोपं तर नाही आहे. जर एखाद्या माणसाला खरंच काहीतरी मोठं करायचं असेल तर त्याला डेप्थ फार जरुरी आहे.
Fine.
Without depth, without hard work, without dedication, without single minded commitment आणि परसिव्हरन्स तुम्ही काहीच अचीव करू शकत नाही.
फाईन. शिल्लक राहिलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मोबाईल फोन.
हो,
त्याशिवाय 10 आणखी अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या इन्व्हेंटरी तुम्ही सेल करता?
भरपूर इन्व्हेंटरी आम्ही तुम्हाला सांगू शकतो की जसे आम्ही एअरपॉड्स करतो, मॅकबुक्स काही करतो.
मला सांगा 10.
त्याच्यानंतर काही नवीन ब्रँड्स आहेत, फॉर एक्झाम्पल डायसन म्हणून आहे की जे हेअर स्टायलर विकतात इंडियामध्ये किंवा एअर प्युरिफायर्स विकतात, त्यांचे प्रोडक्ट आम्ही इंडियातून एक्सपोर्ट करतो. तर ज्या काही प्रोडक्टची डिमांड इंडियामध्ये नाही आहे आणि ती प्रोडक्ट कंपनी स्पेशल प्राईसला देते आणि तेव्हा जेव्हा आम्हाला माहीत पडतं की ह्या प्रोडक्टची तर ह्या देशामध्ये रिक्वायरमेंट आहे, तर तो प्रोडक्ट आपण इथं विकत घेऊन त्या देशात नेऊन विकू शकतो.
Correct. Right. So basically you are connecting the dots.
तर yeah, we are connecting the dots. We have warehouses in Hong Kong, in Dubai, and we have a third party warehouse in Miami as well. So I have almost 15 people working in our Dubai office only for this trading business.
Great.
Yeah, and overall we have 300 plus people working in our group companies.
आता किती लोक? Fine. हा जो एक्सपोनेन्शियल ग्रोथ आहे तुमचा, तो काही एका दिवसात झालेला नाही आहे, बरोबर?
Yes. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की 2004 पासून मी बिझनेसमध्ये आलो and I am a true first generation entrepreneur. So when I started, I did not have a penny in my pocket.
Okay.
घरातून काही पैसे घेण्यासारखी काही परिस्थिती नव्हती आणि घरातल्यांचं नावही नव्हतं, कारण मी इचलकरंजीचा आहे आणि मी पुण्यात येऊन बिझनेस चालू केला.
तर मी बिझनेस प्लॅन तयार केला, मग इन्व्हेस्टर्स हुडकले, मग मला इन्व्हेस्टर्स मिळाले आणि तशी माझ्या लाईफची जर्नी चालू झाली. आणि 2004 ते 2008 मी वॉटर ट्रीटमेंट बिझनेसमध्ये होतो. मग मी वॉटर ट्रीटमेंटच्या बिझनेससाठी चायनाला जायचो. मग चायनाला गेल्यावर मला समजलं की मोबाईल फोनच्या फील्डमध्ये फार जादा ग्रोथ होणार आहे येणाऱ्या 10 वर्षात, 15 वर्षात. आणि म्हणून मी 2009ला माझा स्वतःचा ब्रँड लॉन्च केला इंडियामध्ये. We raised almost $10 million investment during 2009.
कोणता ब्रँड तो?
BYOND म्हणून ब्रँड होता.
ओके.
तुम्ही जर गुगल केला तर अजूनही तुम्हाला भरपूर माहिती मिळेल.
हं, हं.
बिपाशा बसू आमची ब्रँड अँबॅसेडर सुद्धा होती.
हं.
But then that was a wrong business for us because brand building was a difficult exercise during those days, and even today if somebody has to build a brand in a country like India, needs to perhaps pump in few hundred crores for advertising.
हं, हं.
So with the kind of investment we had, it was a wrong business.
Okay.
And then we tried our best.
म्हणजे ते एक अपयश होतं तुमच्यासाठी.
We tried our best. We became successful in feature phones business. पण ते आम्ही त्याच्यानंतर स्मार्टफोन लॉन्च केले, टॅबलेट्स लॉन्च केले आणि त्याच्यामुळे आम्हाला अपयश आलं.
हं.
तो 2013ला मी almost I was back to square one.
अच्छा, तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गेले होता तुम्ही?
मॅन्युफॅक्चरिंग नाही, आम्ही प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करून आणायचो चायनातून आणि इथे इंडियामध्ये ॲज अ ब्रँड विकायचो.
हो, बरोबर. ओके. इथे. हं.
आमचे प्रत्येक राज्यामध्ये डिस्ट्रीब्युटर्स होते. जवळजवळ 400पेक्षा जादा जिल्ह्यांमध्ये आमचे डिस्ट्रीब्युटर्स होते. त्याच्या नंतर सुद्धा आम्ही ह्या बिझनेसमध्ये कामयाब होऊ शकलो नाही because of the limitation related to capital, because of the amount of risk we could take, because sometimes some such businesses need you to go down by few hundred crores and then you start making money.
हं. हं.
जसं तुम्हाला सांगायचं तर मागच्या 5-7 वर्षामध्ये कुठल्या ब्रँड्स इंडियामध्ये मोठ्या झाल्या? व्हिवो एक ब्रँड आहे जी फार मोठी झाली, ओप्पो एक ब्रँड आहे जी फार मोठी झाली. तर व्हिवोनी 2200 करोड रुपये तर IPLवरच खर्च केले.
हं.
तर इंडियन ब्रँड ज्याच्याकडे 50 करोड, 100 करोड रुपयाची कॅपिटल आहे, ती त्याच्याबरोबर कसं काय कॉम्पीट करणार?
हं.
त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, त्यांच्याकडे इकोसिस्टीम आहे. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला सुद्धा हे समजणं जरुरी आहे, जर कुठल्या बिझनेसला ग्रो व्हायचं असेल तर त्याची इकोसिस्टीम तयार होणं फार जरुरी आहे. इकोसिस्टीम म्हणजे काय? फोन डिझायनिंगपासून चायनाच्या शेन्झेनला जर तुम्ही गेला तर तिथं कमीत कमी 500 डिझाईन हाऊसेस आहेत.
हं.
त्या 500 डिझाईन हाऊसेसमध्ये कमीत कमी प्रत्येक डिझाईन हाऊसमध्ये समजा ॲव्हरेज 8-10 लोक पकडले तर 5000 लोक फक्त फोनचं डिझायनिंग करतात किंवा इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्टचं डिझायनिंग करतात, की रोबोट बनवायचं तर रोबोट कसा दिसायला पाहिजे किंवा घड्याळ बनवायचं आहे, स्मार्टवॉच बनवायचं आहे तर स्मार्टवॉच कशा प्रकारचं दिसायला पाहिजे. त्याला इंडस्ट्रीयल डिझाईन म्हणतात. मग त्याचं मेकॅनिकल डिझाईन करणारे लोक असतात.
हं.
मग त्यांना जे हे शिकवलं गेलंय त्याच्यासाठी व्होकेशनल कोर्सेस आहेत चायनामध्ये. तसे कोर्सेस आपल्या देशामध्ये सुद्धा असायला पाहिजेत. तर हे चायनासारख्या देशामध्ये हे डेलिबरेटली सगळं प्लॅनिंग करून घडवलं गेलंय.
Are you a part of any government agency or are you planning?
Yeah, I am on a executive committee of Export Promotion Council of Government of India. So it is called as a MEDEPC. MEDEPC is Mobile and Electronic Devices Export Promotion Council.
Fine. आणि महाराष्ट्राच्या कुठल्या समितीवर नाही?
महाराष्ट्राच्या नाही आणि मी मर्चंट एक्सपोर्टर्स असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे इंडियाच्या.
खूपच छान.
येस.
अच्छा, एक छोटा प्रश्न जे प्रेक्षकांना पडेल. तुमचं थोडंसं तुम्ही बॅकग्राऊंड सांगितलं इचलकरंजीपासनं. तुमचं शिक्षण काय झालं फायनली? आणि दुसरा एक पुढचा प्रश्न की तुम्ही दिवसातले किती तास काम करता?
मी बेसिकली 12वीपर्यंत जसं सांगितलं की इचलकरंजीमध्ये होतो आणि 12वीमध्ये मी आमच्या वेळेस PCM group असायचा, physics, chemistry, maths.
Physics, Maths.
त्याच्यामध्ये मी I was 82nd in Maharashtra.
Okay.
So that is how I made it to UDCT Bombay. During those days there was a huge craze there for UDCT. It used to have higher closing than even computer science in VJTI and COEP. आणि तिथून मी 2002ला पासआउट झालो आणि 2000 एकच वर्ष मी जॉब केला, because I always knew that I want to do something of my own. I want to build something of my own. So I had this dream of becoming a pioneer, a visionary who does something that nobody has done. And that is how I embarked on entrepreneurial journey in 2004. आणि पहिल्याचे 15-20 वर्ष फार डिफिकल्ट होते. 15 वर्ष फार जादा डिफिकल्ट होते. दिवसातून 12 तास काम करायला लागायचं, कधी 14 तास काम करायला लागायचं, कधी 10 तासही काम केलं, असं नाही आहे. हार्डवर्कपेक्षा तुम्हाला स्मार्ट वर्क करायला लागेल, की फक्त हार्डवर्क करून चालणार नाही. तुम्हाला you have to be resourceful. तुम्हाला तुमचे नेटवर्क चांगलं पाहिजे, तुमचे कनेक्शन चांगले पाहिजेत आणि तुम्हाला चांगल्या मॅनेजमेंट स्किल्स यायला पाहिजेत. You should have two kinds of acumen which are very important if you want to become a great businessman. One is people acumen and another is financial acumen. Because these two acumen you cannot outsource, you cannot borrow.
Okay.
I cannot borrow people acumen from somebody else and become successful in my business. I cannot borrow financial acumen at times in certain areas of business to become successful based on somebody else's financial acumen. So these two are the must. This is what I always tell people.
Fine.
Yeah.
महाराष्ट्रातल्या तरुणाकडे कसं बघता तुम्ही?
बघा, आज इंडियातले जे तरुण आहेत त्यांच्यामध्ये भरपूर पोटेन्शियल आहे. मी जसं थोड्या वेळ आधी तुम्हाला सांगितलं की 1990ला, ही फार अनफॉर्च्युनेट गोष्ट आहे की इंडियाची इकॉनॉमी कदाचित 335-340 बिलियन डॉलर होती आणि चायनाची इकॉनॉमी 390 बिलियन डॉलर होती. म्हणजे China was just 15-18% ahead of India. And मागच्या 35 वर्षामध्ये जर चायनाची ग्रोथ बघितली तुम्ही तर China has become a $20 trillion economy, whereas we are not even at 4.5 trillion, we are perhaps at 4 trillion. म्हणजे आपल्या 5 पट चायना पुढं गेलं, म्हणजे जवळजवळ 400% आपल्यापेक्षा जादा त्यांची आजच्या डेटला GDP आहे, व्हेरॅज 1990ला फक्त 15%च होती.
पाच पट आहे ते.
तर इंडियन गव्हर्नमेंटला ईज ऑफ डुईंग बिझनेसवर काम करणं फार जरुरी आहे. इथले यूथ जे आहेत ते पुढे जाऊन या कठीण परिस्थितीत धंदा करू शकतील का नाही करू शकतील, ह्या प्रश्नाचं उत्तर प्रामाणिकपणे प्रत्येक पॉलिटिशियनला द्यायला लागेल, प्रत्येक ब्युरोक्रॅटला द्यायला लागेल. Too much of bureaucracy is not good for business. आणि एवढे प्रॉब्लेम्स असतील तर कदाचित जे ब्रेन ड्रेन आपण म्हणतो ते ब्रेन ड्रेन वाढतच राहील. मला माहिती नाही की भरपूर लोक म्हणतात की एवढे लोक, हजारो लोक मिलिनियर्स इंडियामधून दुसऱ्या देशांमध्ये गेले, ते कशामुळे जात आहेत? कारण ते वैतागून जातात, म्हणतात इंडियामध्ये मी राहिलो, आता मी मागच्या वर्षी कमीत कमी 50 करोडपेक्षा जास्त इन्कम टॅक्स भरला आहे.
त्याच्या नंतर सुद्धा कधी कधी काही ना काही आम्हाला प्रॉब्लेम्स येतच राहतात, कारण we believe in doing clean business, because as a young entrepreneur I know that I am having huge potential, my company is having huge potential to grow.
पण तुम्ही कधी महाराष्ट्र राज्याच्या उद्योग मंत्र्यांना, कधी मुख्यमंत्र्यांना भेटला?
मी काही मंत्र्यांना सेंटरमध्ये भेटलो आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कधी भेटलो नाही.
नाही.
सेंटरमध्ये मी अर्जुनराम मेघवालना भेटलो होतो. एक आमच्या इंडस्ट्रीमध्ये छोटासा टेक्निकल प्रॉब्लेम होता, पण तो टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कोणीच आमची मदत करू शकलं नाही. आणि CBIC जे आहे, Central Board of Indirect Taxes and Customs, त्यांचे जे चेअरमन असतात विवेक जोहरी साहेब आणि त्याच्या आधी अजित कुमार म्हणून चेअरमन होते 2020-21च्या दरम्यान, त्यांना दोघांनाही मी भेटलो होतो. मिनिस्ट्री ऑफ फायनान्सलाही आम्ही प्रेझेंटेशन दिले, मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक्सलाही प्रेझेंटेशन दिले, पण त्यांनी तेवढा सपोर्ट केला नाही मर्चंट एक्सपोर्ट्स इंडस्ट्रीला, कारण हा Naveen industry आहे इंडियामध्ये.
So sad.
आणि इंडियामध्ये ही इंडस्ट्री मी जसं सांगितलं 2018मध्ये 3000 करोडची होती. 3000 करोडपासून आता ती जवळजवळ 40,000 करोडची इंडस्ट्री झाली आहे. म्हणजे जवळजवळ $5 बिलियन आम्ही फॉरेक्स इंडियासाठी आम्ही जनरेट करतोय.
And you are correct. आणला तुम्ही.
त्याच्यानंतर सुद्धा जेवढा सपोर्ट गव्हर्नमेंटनी द्यायला पाहिजे होता तेवढा सपोर्ट दिला नाही.
पाहिजे मग.
शेवटी मग आम्हाला हायकोर्टला जायला लागलं काही एका टेक्निकल इश्यूसाठी, आणि हायकोर्टमध्ये आम्ही केस जिंकलो.
कारण तुमच्यावरती रेड.
मग त्याच्यानंतर आत्ता परवाच आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा ती केस जिंकलो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अगेन्स्ट, आणि आता आम्हाला शेवटी न्याय मिळाला. म्हणजे त्या 2019चे माझे 15 करोड रुपये अडकलेले आहे.
फाईन. फाईन. पण मला जरा हे खूप वाईट वाटतं की आपल्याकडे व्यवसाय करणं आणि व्यवसायातनं पैसा कमवणं ह्याच्याबद्दल नैतिक आणि अनैतिक खूप प्रश्न आपल्यालाच पडलेले असतात आणि व्यवस्थितल्या लोकांना तर खूपच जास्त प्रश्न पडलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की या अशा पठडीतच ते चाललं पाहिजे. मला आशा आहे की मी ज्या ज्या वेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हटलं की ह्याच्याकडे, आणि ह्याच म्हणून नव्हे, याच्या आधीच्या पण मुख्यमंत्र्यांना प्रत्येक वेळेला त्यांनी काही ना काहीतरी गोष्टीमध्ये सुधारणा केली. जसं मी म्हटलं होतं की चाकण MIDCमध्ये जे गुंडाराज सुरू आहे त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी करा, तर त्याच्याबद्दल त्यांनी मकोकासारखी गोष्ट आणली आणि त्याबद्दल आता बरेच लोक इंडस्ट्रियलिस्ट आम्हाला thank you म्हणतात. किंवा हिंजवडीचा प्रश्न आम्ही ज्या पद्धतीने गेली महिनाभर मांडतो आहोत, म्हणजे आता आम्ही म्हटलं होतं की ह्या पालकमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष द्यायला हवं. आम्हाला आनंद आहे की आमच्या त्या मोमेंटनंतर मोठ्या प्रमाणामध्ये पालकमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील स्वतः त्यांनी बैठका घेतल्या. त्यामुळे प्रशांत जे बोलत आहेत त्याबद्दल मला खात्री आहे की या मुलाखतीनंतर काहीतरी फरक पडेल. लगेच काही बदलणार नाही, सुरुवात होईल, कारण ती सुरुवात गरजेची आहे. मला आणखीन एक प्रश्न पडला आहे की प्रशांतसारखे लोक आपल्याकडे टेक्निकल ॲडवायझर, पॉलिसी मेकिंगच्या ॲडवायझरमध्ये का नाही आहेत? तुम्ही कायमस्वरूपी ब्युरोक्रेसीवरती कसे डिपेंड राहता? हॅव्हिंग सेड दिस, प्रशांत, हा बिझनेस सोडून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या व्यवसायामध्ये पोटेन्शियल दिसतं आहे?
Before I answer your question, I would like to clarify that there is a lot of reform happening in India.
नाही.
GST is also a very good reform. I do not want to say that the government is not taking necessary steps, but government is not doing enough.
Nobody is saying this. Yes, sir.
This is the concern that you have, and this is the concern I have, and this is the concern perhaps millions of businessmen across India have. And there are always loopholes there, there are always ambiguities there in the law, and genuine businessmen are also suffering because of that. बघा, तुमचा प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर मी म्हणतो नेहमी की जे काही बेसिक रिक्वायरमेंट्स असतात, त्या बेसिक रिक्वायरमेंट्सशी रिलेटेड तुम्ही कुठलाही बिझनेस केला तर तो चांगला बिझनेस आहे.
ओके.
की राईट फ्रॉम क्लोदिंगपासून तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये गेला, आता मोबाईल एक has become a basic necessity, तर असे कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट येत राहतील किंवा वेअरेबल आणि hearable is going to be the new growth sector in the coming years. आणि तशाच प्रकारे AI related product जे आहेत त्याच्यामध्येही भरपूर पोटेन्शियल आहे.
Okay. Great.
आम्ही रिसेंटली एक ओटेक म्हणून ब्रँड रजिस्टर करून लॉन्च केला इंडियामध्ये आणि त्याच्यामध्ये इंडियातला आम्ही पहिला ओटेक AI Mouse launch केलेला आहे.
Great. Mouse.
हां, that is a different business. We have not talked about that business because I have various businesses other than international trading.
Okay.
We are into distribution, we are into e-commerce, we are also into manufacturing, and recently we have launched our own brand of various products. So we have launched a brand called as Otek, in which we are selling AI mouse, we are selling LCD projectors, we are selling air purifiers, we are planning to launch some vacuum cleaners and some other technological products in Otek brand.
जसं रतन टाटांनी एक इनिशिएटिव्ह घेतलं होतं की जे नवीन स्टार्टअपवाले आहेत किंवा जे आत्ता काहीतरी मॅन्युफॅक्चरिंग करतात त्यांना ते असोसिएट करतात. तुम्ही असं काही करता की जे, कारण आता हा व्हिडिओ अनेक लोक बघणार.
Yes. See, as I told you, I am a motivational speaker. I go to various engineering colleges, various business schools to deliver speeches on entrepreneurship and management.
हां. Places. Okay.
आणि मी जे काही बडिंग आंतरप्रिनर्स आहेत किंवा जे काही स्टुडंट्स आहेत ज्यांच्याकडे चांगल्या आयडियाज आहेत, त्यांना नेहमी भेटत राहतो. Recently I went to even John Deere to deliver a speech on creating entrepreneurial mindset inside the organization. That is a very important aspect for any organization.
Great.
तर अशा प्रकारचे आम्ही वर्कशॉप्स करत राहतो आणि लोकांना जर काही हेल्प लागत असेल तर I am always there.
किंवा जे कोणी Manufacturing करतायत.
As of now असं काही मी स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्टमेंट फार जादा करत नाही. I have recently invested in couple of startups related to furniture business.
okay. okay. Okay.
Yeah.
किंवा जे मॅन्युफॅक्चरर आहेत ते तुमच्याशी अप्रोच होऊ शकतात?
हो, 100%. See, business is all about having a good network, having bringing resources together.
okay. ठीक. एक शेवटचा प्रश्न, व्यवसायात यशस्वी होण्याची काही पंचसूत्री, दशसूत्री?
Yes. येस. सी, बिझनेसमध्ये जर तुम्हाला कामयाब व्हायचं असेल तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे हे स्वप्न मोठं बघणं फार जरुरी आहे. आणि लोक स्वप्न मोठं बघायचं त्याच्यासाठी सुद्धा घाबरतात. जर मला कोणी विचारलं की प्रशांत, तू किती मोठा होऊ शकतोस, तर मला इझिली मी लोकांनी न विचारता सांगतो की कदाचित मी 100% बिलिनियर होईल.
वा.
बिलियनियर म्हणजे काय की पूर्ण वर्ल्डमध्ये मला नाही वाटत की 4000 5000पेक्षा जादा लोक बिलिनियर आहेत. म्हणजे ह्या दुनियामध्ये 750 करोड लोक राहतात, त्याच्यात तुम्हाला टॉप 5000 लोकांमध्ये यायचं असेल तर तुम्हाला बिलिनियर व्हायला लागेल. आणि it is not only a monetary Dream that you must have. You can have any kind of dream.
So स्वप्न मोठी बघा. Okay.
स्वप्न मोठी बघा. म्हणजे मी नेहमी म्हणतो की our dreams have to be bigger, our ambition higher. फक्त ड्रीम्स मोठे असून आणि अम्बिशन हायर असून चालणार नाही.
चालणार नाही.
Our commitment deeper and our efforts greater. तर नेहमी मी लोकांना सांगतो की पॅशन असणं फार जरुरी आहे आणि कंटिन्युअस लर्निंग फार जरुरी आहे आणि single minded commitment. Single minded commitment नाही आहे, ऑब्सेशन विथ डिटेल्स नाही आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की two basic acumen you should always have in order to become a great leader. One is people acumen and another is financial acumen.
Financial. Thank you so much, thank you. माझ्या रोजच्या प्रवासामध्ये अशी काही चांगली लोकं भेटली आणि ती NDTVच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणली की आम्हाला आनंद होतो.
Thank you so much. Yes.
यातनं काहीतरी तुम्हाला प्रेरणा मिळते आहे आणि काही नवीन कल्पना सुचतात. कॅमेरावर निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.